गेलो तर आपल्याला आरती. कारण की बहुतेक लोक आणि आता यूट्यूबचं नवीन निर्णय हे आलंय ना.
सो आज आहे संडे आणि छान दिवसभर आळसावल्यासारखी कामं करून झालेली आहेत आणि मठात पण जाऊन आलेलो आहे. सो ह्या माझ्या आजूबाजूलाच असतात. काकी कधी ब्लॉग बनवते आणि कधी कधी आम्ही ब्लॉगमध्ये येतो. हा कपड्यांचा पसारा मला आता घडी करायचा आहे. आणि इकडे आमची बघा रीलच्या शूटिंगसाठी बुक्स आणलेली आहे. ॲक्च्युली त्रिशा रिअलमध्ये आणलेलं ना तिने, मग मला पटकन ती ट्युशन टीचरवाली रील सुचली आणि मग म्हटलं तो, कारण की ह्यांना यायचंच होतं रीलमध्ये आणि म्हणजे मी एकटीचं करत होती तर त्यांना असं आमचं कधी करणार, आमचं कधी करणार असं चाललेलं. मग मला ती ट्युशन टीचरवाली आठवली, मग ती रील शूट केली. सो गुड मॉर्निंग, छान नेक्स्ट डे आहे आणि मंडे आहे. सो ऑफिसला निघालेलो आहोत. ॲज युजल मंडेला ऑफिसला जायला कंटाळा आलेला असतो, पण सध्या मी जाते टू व्हीलरने, त्याच्यामुळे थोडं इझी लाईफ झालेलं आहे आणि पण ट्रान्सपोर्टेशनचा थोडा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. सो आता मी इंस्टाग्रामला पण छान छान रील टाकायला लागलेली आहे. म्हणजे जे यूट्यूबला टाकते ते मी इंस्टाग्रामला पण टाकते. सो तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या चॅनलला पण व्हिजिट करा. NavyaArambh 58 असं चॅनल आहे माझं. मी इथे कुठेतरी हँडल देईन चॅनलचा. सो ते चॅनल पण बघा. आणि असंच आपण छोटे छोटे स्टोरीज वगैरे तिकडे पण शेअर करत करत असते. सो त्या माझ्या इंस्टाग्रामच्या चॅनलला पण फॉलो करा आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत नाही आणि कमेंट पण करून जा. मी नेहमी सांगते की तुम्ही काय, मी कोणत्या विषयांवरती व्हिडिओ बनवू शकते, तर मी कोणत्या विषयांवर व्हिडिओ बनवू शकते हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आता आहे ना तीच ती खाना आपलीच आहे.
शेवभाजी कोणाची?
तर माझ्या नवऱ्याला अजिबातच शेवभाजी आवडत नाही, म्हणून त्याचं इकडे चाललेला आहे आरडाओरडा की शेवभाजी कोणाची, कोणी दिली आहे, पण ती मीच बनवलेली. माहिती नाही ह्याला शेवभाजी का नाही आवडत. सो असतात असे नवरे ज्यांचा कुठला ना कुठला तरी आयटम नावडता असतो. सो इकडे मी छान असं मेकअप करत स्वतःला टाईम देत आहे थोडा. पहिला मी अशीच उठून जायची आणि ऑफिसमध्ये जाऊन मेकअप करायची, पण आता मी थोडं घरातूनच मेकअप करून जाते. मग तेवढा टाईम माझा ऑफिसमध्ये वेळ टाईमपास होत नाही, कारण की आता मी थोडं टू व्हीलरने जाते तर माझ्याकडे टाईम असतो. त्याच्यामुळे थोडंसं जसं मी म्हटलं, सुखी लाईफ चाललेली आहे आणि टचवूड. आणि मी टिफिन वगैरे तर मम्मीकडे सांगते. म्हणजे असं मला म्हणजे माझं असं म्हणणं असतं की सगळीच कामं काय आपण नाही करू शकत, तर थोडीशी कामं ज्याला सोपवता येतील अशा लोकांना सोपवू शकतो. जसं की माझी मम्मी आता जवळ राहते, तर मी तिला ॲप्रोच करते की मला टिफिन द्यायला, म्हणजे आम्हाला तिघांनाही टिफिन द्यायला. तर माझी मम्मी मला, सिद्धांतला आणि समीरला असं तिघांना पण टिफिन देते. आणि मला असं वाटतं, कारण माझी मम्मी हाऊसवाईफ आहे आणि तिला आवडतंसुद्धा की म्हणजे तिच्या मुलीला म्हणजे मला टिफिन द्यायला. सो असं आमच्या तिघांचा ती टिफिन देत असते. आणि त्याच्याने आम्ही पण रोजच्या रोज मम्मीच्या टचमध्ये राहतो, टिफिन आणायला जातो तेव्हा. मी तर नाही जात आता, कारण की आता सिद्धांत जातो आणि टिफिन घेऊन येतो. बिफोर दिस मी पण जायची टिफिन घ्यायला. सो मम्माला अशी रोज भेटायची मी. आता थोडं तसं नाही होत आहे, म्हणजे एक दोन आठवड्याने मी भेटते, पण सिद्धांत रोज भेटतो. सो असं चाललेलं आहे आमचं रुटीन. सो इकडे झालेली आहे माझी हेअरस्टाईल, जी काय फिक्स नसते. मला दर अर्धा अर्धा तासाला मी केस सोडून परत परत बांधत असते. आणि बाय बाय, आता मी निघालेली आहे ऑफिसला. बाय बाय करून माझा काही फायदा नाही झाला आहे. परत मला लिपस्टिक लावायची आहे हे मला आठवलेलं आहे, मग मी पुन्हा लिपस्टिक लावायला घेतली. सो गाईज, इथे खूप लोकांचा गैरसमज असतो की फक्त मुली स्किन केअर रुटीन करतात, पण तुम्ही इकडे बघू शकता माझ्या नवऱ्याचं स्किन केअर रुटीन किती चालू आहे. आणि तो असा मी जेवढ्या क्रीम लावते तोंडाला तेवढ्या तो माझ्या घेतो आणि मग तो म्हणजे माझी क्रीम बघतो, मग ती सेम क्रीम तो विकत घेतो आणि तो पण लावतो. असं त्याचं स्किन केअर चालू असतं मला कॉपी करण्याचं. त्याला मी बोलते तू थोडा काळा झालास तरी चालेल, माझा कलर मॅच होईल, पण तो काय तसं करत नाही. बघा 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 केवढं त्याचं स्किन केअर चालू आहे इकडे. सो असं हातापायाला छान बॉडी लोशन लावून माझी फायनली निघायची तयारी झालेली आहे. आणि ॲज युजल जसं मी थोड्या वेळापूर्वी म्हटले की माझी 5 ते 10 मिनटंच एखादी हेअरस्टाईल राहते. सो आता पुन्हा माझी हेअरस्टाईल चेंज झालेली आहे आणि आता मी ऑफिसला निघालेली आहे.